आज संघनायक या वृत्तवाहिनीचा 8वा वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज आपण सर्व इथे उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने तब्बल 80 परिसरातल्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या भीमसैनिकांना, बहुजन सैनिकांना इथं त्यांचा सन्मान केला जातोय. हा खरंच संघ या चॅनलच्या वतीने ते कांबळे यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण का तर हा पुरस्कार आपल्याला ज्यावेळेस मिळतो, पुरस्कार मिळाला ह्याचं मोठेपण नसतं, परंतु आपल्या कामाची कामगिरी या पुरस्काराच्या माध्यमातून आपल्या समोर येत असते. पुरस्कार घेतला म्हणजे आपल्याला कामातून आपली स्वतःची जबाबदारी वाढली आणि समाजाचं काम करत असताना समाजासमोर ठेवून आपल्याला काम करायचं असतं. बाबासाहेबांना सुद्धा त्या काळामध्ये मीडियाची कमतरता जाणवली होती आणि बाबासाहेबांनी पहिला मूकनायक ही वृत्तवाहिनी चालू केली, वृत्तपेपर चालू केला आणि त्या माध्यमातून अशिक्षित समाजाला दिशा देण्याचं काम बाबासाहेबांनी त्या काळामध्ये मूकनायकाच्या माध्यमातून केलं. आणि तीच आज 105वी दिनानिमित्त आज आपण इथं सर्व उपस्थित आहात. इथं काही मीडियावाले आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही राजकीय क्षेत्रातील मान्यवर आहेत, काही उद्योजक आहेत. या सर्वांना ही प्रेरणा देणारी एक
बंधन पाळलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात की बाबा, ज्या समाजात 20 डॉक्टर, 20 इंजिनियर, 20 वकील, 20 प्राध्यापक असतील त्या समाजाकडे कुणाची बोट करण्याची हिंमत होणार नाही. म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं म्हणजे काय, DEEP, DEAP, D म्हणजे डॉक्टर, ई म्हणजे इंजिनियर, ए म्हणजे ॲडव्होकेट आणि पी म्हणजे काय, प्रोफेसर. प्रोफेसर बनवले. म्हणजे खऱ्या अर्थानं या सामाजिक जागृतीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. सासवड नगरीमध्ये प्राध्यापक आहेत. आणि डीप म्हणजे काय, दिवा. एकदम शुद्ध ग्रामीण भाषेत दिवा म्हणायचा आपण. डीप म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, ॲडव्होकेट आणि प्रोफेसर. तसंच आपल्याकडे या ठिकाणी पुण्यातून आलेल्या आहेत, त्या BSc आहेत, BCom आहेत, MCom आहेत, LLB आहेत, LLM आहेत, BCL आहेत. त्या ठिकाणी कौटुंबिक समुपदेशन सल्लागार आहेत, कायदेशीर सल्लागार आहेत भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन पुण्यामध्ये, मामासाहेब मोहोळ कॉलेज पुणे येथे सखी समिती सल्लागार आहेत आणि वात्सल्य सिंधू फाउंडेशन शिरूर अर्थात घोडनदीमध्ये कार्यरत आहेत. आणि अनेक अनेक, मी काय म्हणतोय अनेक, मला तर माहिती नाही या पुरस्कारांची, पण आपण थोडासा प्रयत्न केलाय की त्यांना देखील आपण पुरस्कार देत आहोत. ॲडव्होकेट त्रिरत्न अशोक बागुल यांना विनंती आहे, वकिलांच्या माध्यमातून थोडक्यात 2 मिनिटात आपण मनोगत व्यक्त करावं. आपल्याला देखील 2 मिनिटं.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
मी ॲडव्होकेट त्रिरत्न बागुल. सर्वप्रथम सर्व महापुरुषांना वंदन करते आणि व्यासपीठाने मला बोलायची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आता संघनायक न्यूज यांनी इतकी छान संधी दिली आहे. आपल्यासारख्या सर्वांचे कार्याचं कौतुक करता आपल्या एक एन्करेजमेंट म्हणून एक पुरस्कार जाहीर केला आहे, त्याबद्दल त्यांचे खरंच मनपूर्वक आभार. असेच ते कार्य करत राहो आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये आपलं मूकनायक नंतर संघनायक सुद्धा राहिलं पाहिजे आपल्या सर्वांच्या स्मरणात. त्यासाठी त्यांचे खूपच भावी त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा त्यांना. आता सरांनी माझं एवढं कौतुक केलंय त्याबद्दलही त्यांचे आभार. आता मी शॉर्टकट एका मिनिटात माझ्या एका ऑर्गनायझेशनची माहिती देते, ते देणं गरजेचं आहे. मी एका ब्ल्यू बर्ड ऑर्गनायझेशनचं काम करते, जे महाराष्ट्र लेवलवर मी बघते सध्या. तर ब्ल्यू बर्ड हे एक असं ऑर्गनायझेशन आहे जे आपल्या म्हणजे बुद्धिस्ट व्यावसायिकांसाठी एक प्रकारचं व्यासपीठ आहे. ते पूर्णतः जजदाय बेसिसवर काम करतं आणि त्यामध्ये आपण सर्व व्यावसायिकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय, ज्यावर आपण सगळे व्यावसायिकांना आणि आपल्या व्यावसायिकांना व्यवसाय मिळेल आणि आपला ग्राहक म्हणून इतर समाजाचं तिथे कोणीही चालेल, पण व्यावसायिक म्हणून फक्त आपल्या समाजाची व्यक्ती तिथे असली पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर आम्ही सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे सर्व विहारांमध्ये सर्व कार्यक्रमांमध्ये जाऊन जनजागृती करतोय, लोकांना सांगतोय की सर्व व्यावसायिकांना ब्ल्यू बर्डची तुम्ही माहिती द्या. त्यामध्ये विना मध्यस्थ, विना कमिशन एजंट, कोणाच्याही मध्यस्थ विना आपण तिथे व्यवसाय करू शकतो. आपले लहानातले लहान आपले पेंटर जरी म्हटले, आपले लहानातले लहान सुतार म्हटले, सगळ्यांना तिथे व्यवसायासाठी आपण नोंदवण्यात येत आहे आणि सर्वांना समान संधी देण्यात येत आहे. तर ते पूर्णतः जजदाई बेसिसवर काम करणार आहे आणि आपला प्रयत्न हाच आहे की प्रत्येक व्यावसायिकाने ब्ल्यू बर्डवर आपला रजिस्टर व्यवसाय करावा आणि तिथे जास्तीत जास्त आपलं एक्सप्लोअर करावा बिझनेस, ज्याला महाराष्ट्र बाहेरही करायचं किंवा पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा आपला व्यवसाय पूर्व म्हणजे पोहोचवायचा आहे, अशांसाठी ती एक चांगली संधी आहे. तर तुम्हा सर्वांना सुद्धा मी एक आवाहन करते की जास्तीत जास्त व्यावसायिकांना, बुद्धिस्ट व्यावसायिकांना ब्ल्यू बर्डची माहिती द्या आणि ब्ल्यू बर्डवर आपला व्यवसाय रजिस्टर करायला लावा. माझा नंबर हा आयोजकांकडे आहे, काही अडचण आल्यास तुम्ही त्यांना माझा नंबर विचारू शकता आणि सध्या तर मी आहेच, मला तुम्ही विचारू शकता. Thank you, मला संधी दिल्याबद्दल खरंच मनपूर्वक आभार.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी विधी आणि न्यायाच्या क्षेत्रामधून थोडक्यात त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे. आपल्याला दुखणं आलं तर आपण कुठं जातो? दवाखान्यात जातो. काही सर्दी, खोकला, जुकाम, काय जे विविध शरीराला रोग आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याकडं इलाज करण्यासाठी म्हणजे विचारांचा इलाज करायला ते कुणाचं इथं हृदय खोलून ऑपरेशन करायला आले, परंतु ते हृदय तज्ञ आहेत आणि ते नामांकित अशा पुणे शहरामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये ते हृदयरोग तज्ञ आहेत. डॉक्टर गौतमजी वरंजे साहेबांना विनंती आहे, थोडक्यामध्ये 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर गौतम वरंजे, ससून हॉस्पिटल, हृदयरोग तज्ञ.
प्रथमतः सर्व आदर्शांना अभिवादन करतोय. सर्व सन्माननीय आणि संघनायक न्यूज चॅनलचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, सर्व जमलेल्या इथं पुरस्कार विजेते आणि सोबत असलेल्या नातेवाईक सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि संघनायक न्यूज चॅनलनी जो आम्हाला सगळ्यांचा पुरस्कार करून मोटिवेशन दिलं, पुरस्कार देऊन आम्हाला प्रोत्साहन देत आहे. मला सगळ्यांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना पुरस्कार भेटेल ह्या पुरस्कारांनी खूप असं अतिउत्साही होऊ नका किंवा अहंकारामध्ये जाऊ नका. हा जो उत्साह, हा जो प्रेरणा देतात त्यांनी, ते सुरुवात करण्यासाठी सुरुवात आहे आपली की काम करत राहा किंवा खूप मोठं मला पुरस्कार भेटला या निमित्तानं म्हणजे कुठं अहंकाराची बाजू आणू नका. हे काम करत असताना वैद्यकीय भागामध्ये काम करत असताना मी सामाजिक पण काम करत असतो. हडपसरमधील 15 ते 16 विहार आम्ही एकत्र करून एक संयुक्त बुद्धविहार कृती समिती तयार केली आम्ही. त्यामध्ये त्या कृती समितीमध्ये वेगवेगळे टीम्स आहेत. डॉक्टर टीम आहे, वकील टीम आहे, प्रबोधन टीम आहे, अशा वेगवेगळ्या टीम्स आहेत. त्या टीम्स 24 तास कार्यरत आहेत. ज्यांना कोणाला काही अडचण आहे, एमर्जन्सी आहे, समजा रात्री बेरात्री काही अचानक चेस्ट पेन झाला, छाती दुखत असेल, 24 तास ही सेवा आमची आरोग्याची चालू आहे आणि अहोरात्र काम करत असतो आम्ही. प्रत्येकाच्या अडचणी सोडवणे, आरोग्य विभागात काम करत असताना एखादी डेड बॉडी आहे, कुठे अडकली, कुणाला त्रास होतो, या सगळ्या अँब्युलन्समध्ये पाठवून देऊन आम्ही सगळी व्यवस्था करत असतो या गोष्टी. आणि हे करत असताना आम्हाला खूप समाधान वाटतो, एक आनंद वाटतो. त्याच आनंदाचा भाग म्हणून संघनायक न्यूज चॅनलने आम्हाला जो प्रोत्साहन दिलाय त्या प्रोत्साहनाबद्दल आम्ही खूप खूप उत्साहित न होता एक सुरुवात आहे आणि ते काम करत राहावं. एक आठवण आहे त्यांची की तुम्ही सारखं हे काम, ज्या कामात तुम्ही क्षेत्रामध्ये आहे, तुम्ही नायक आहात त्या संघाच्या, तुम्ही साधे नाही, तुम्ही त्या संघामध्ये, संघ बुद्ध धर्मामध्ये संघाला खूप महत्व आहे आणि त्या संघाचा नायक होणे साधी गोष्ट नाही. म्हणून आपण सर्वांनी जोमाने जास्तीत जास्त क्षेत्रामध्ये वेगळ्या पद्धतीनं विकास करून, प्रोग्रेस करून कसं भलं होईल, बहुजनाचं कसं भलं होईल, बाबासाहेबांचे स्वप्न कसं साकार करता येईल, संविधानाची जी अंमलबजावणी आहे करतात का, काय ठिकाणी करतात का नाही करतात, अधिकाऱ्यावर वचक बसवणे किंवा त्यांना जाणीव करून देणे कायद्याची, संविधानाची, या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या बाबतीत वेगवेगळे जे वकील टीम आहे या सगळ्या लोकांच्या या सगळ्यांनी करावं. इथे कुठे अडचणी असेल, आरोग्याच्या बाबतीत काही असेल, आम्ही हडपसरमध्ये सगळे वेगवेगळे लघु उद्योग चालू करतोय, त्याच्यानंतर असे बरेचसे उद्योग कार्यक्रम घेत असतो. त्या निमित्तानं कुठं काय कोणाची गरज पडली तर आम्ही 24 तास अवेलेबल राहू.
त्याबद्दल संघनायक चॅनल आणि सर्व पदाधिकारी त्यांनी मला जो व्यासपीठावर बोलवण्याचा, मार्गदर्शन करण्याचा जो संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय ज्योती, जय श्रीराम.